आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
वाघोली व लोणी काळभोर येथील हातभट्टी दारू तयार करण्याच्या अड्ड्यांवर गुन्हे शाखा युनिट 6च्या पोलिसांनी छापा टाकून अड्डा उद्ध्वस्त केला आहे. या छाप्यात पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल करून सुमारे 8,35,000 व 1,57,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई लोणी काळभोर व वाघोली ग्रामपंचायत हद्दीत करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक 6 मार्च 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 6 कडील प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण व पथक असे युनिट हद्दीत अवैध धंद्यांच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करत असताना लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीत रामदरा डोंगराच्या पायथ्याशी मुकेश कर्मावत वय 50 वर्षे राहणार गणेश नगर नवरत्न गोडाऊन जवळ मंतरवाडी फुरसुंगी पुणे हा हातभट्टीची गावठी दारू तयार करीत असल्याबाबत माहिती मिळाली. सदर माहितीच्या अनुषंगाने छापा कारवाई केली असता 8,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. त्यामध्ये गावठी हातभट्टीची सुमारे 750 लिटर तयार दारू, 15,000 लिटर कच्चे रसायन व इतर साहित्य असा मुद्देमाल मिळून आल्याने मुकेश कर्मावत याच्या विरुद्ध लोणी काळभोर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 120/2025 महाराष्ट्र प्रोहिबिशन ॲक्ट कलम 65 if ब क अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस स्टेशन यांच्याकडून करण्यात येत आहे. तसेच दिनांक 5 मार्च 2025 रोजी युनिट 6 कडील पथक युनिट हद्दीत अवैध धंद्यांच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करत असताना बोरकर वस्ती भावडी वाघोली पुणे येथील मोकळ्या जागेत महिला नामे रीना पवन राजपूत ही हातभट्टीची गावठी दारू तयार करीत असल्याबाबत माहिती मिळाली. सदर माहितीच्या अनुषंगाने छापा कारवाई केली असता 1,57,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यामध्ये 70 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू, 4000 लिटर कच्चे रसायन व इतर साहित्य असा मुद्देमाल मिळून आल्याने महिला नामे रीना पवन राजपूत हिचे विरुद्ध वाघोली पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र प्रोहिबिशन ॲक्ट कलम 65 if ब क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास वाघोली पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिल्ले, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 6चे पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, रमेश मेमाणे, नितीन मुंडे, कानिफनाथ कारखिले, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, गणेश डोंगरे, समीर पिलाने, नितीन धाडगे, बाळासाहेब तनपुरे, सुहास तांबेकर, महिला पोलीस अंमलदार प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे यांनी केली आहे.